आज त्यांच्या कर्तृत्वाला कोणी प्रश्नचिन्ह उभं केलेलं नाही आहे. त्यांनी जी काय कामगिरी केली आहे त्याची 33 देशांनी दखल घेतलेली आहे. जरा उपमुख्यमंत्री साहेब एकच मिनिट बसा ना जरा, त्याची एकच मिनिट, आभार मानतोय ना. त्यांची 33 देशांनी दखल घेतलेली आहे. आम्हाला त्यांच्या कर्तृत्वावरती कुठलाही प्रश्न नाही. आणि बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत, ते देखील बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत, आम्ही देखील बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत. आणि आम्हाला सगळ्यांना एकच शिकवण मिळालेली आहे. मी कुठलंही राजकीय भाषण करत नाही, फक्त मी त्यांना एकच विनंती करतो, आपण कर्तृत्व वाहनात, आपण 40 लोक बरोबर आपले घेऊन गेलात, सरकार स्थापन केलं, 50, 40 शिवसेनेचे, 10 अपक्ष, असे 50 घेऊन गेलात. आणि आपण मागे सांगितलेलं या 50 लोकांना निवडून आणायची जबाबदारी देखील माझी आहे. एक जण जरी पडला तर मी राजीनामा देईन, हे वाक्य आहे, हे मी आज पटलावरती अधोरेखित करतोय. आणि माझी एवढी एकच विनंती आहे की 13 खासदार, एकच मिनिट ऐकून तर घ्या, 13 खासदार आहेत आपले, हे सगळं आम्ही सगळं मान्य केलंय, आम्ही मनाशी साठवून देखील ठेवलंय की एवढा कर्तृत्व माणूस 50 आमदारांची आणि 13 खासदारांची जबाबदारी घेतली, आपल्या कर्तृत्वाला आमचा सलाम आहे. फक्त एकच जो हात जोडून विनंती आहे की बाळासाहेबांच्या पायावरती हात ठेवा आणि सांगा की पुढच्या वेळेला बीजेपीच्या तिकिटावर आम्ही लढणार नाही. याच्यातले किती लोक बीजेपीच्या तिकिटावर लढणार आहेत याची आम्हाला चिन्हावरती आम्हाला पूर्ण कल्पना आहे. तुमच्या जीवावरती लढा, तुम्ही हरवा आम्हाला, तुमच्या जीवावरती लढून हरवलं आम्ही तुमचं स्वागत करू. आम्ही देखील तेवढ्याच टोकाचे शिवसैनिक आहोत, बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत.
सभापती महोदया, सभापती महोदय, हा बिलकुल.
आपण आम्हाला हरवलं आम्हाला बिलकुल वाईट वाटणार नाही, परंतु यांच्या मदतीने आम्हाला हरवणार याचं नक्कीच आम्हाला दुःख
सभापती महोदया,
चर्चा संपवते.
वाटेल.
आता ही चर्चा संपलेली आहे.
सभापती महोदया, सभापती महोदया, आता मला बोलू द्या.
अनिल परब,
ए तुमचं ऐकलं ऐकलं, बिलकुल बिलकुल.
अनिल परब साहेब, ठीक आहे, तुमचे आभार मानून झाले,
सभापती महोदया, मी
तुमचे अभिनव पद्धतीने आभार मानलेले आहेत तुम्ही. तुम्ही आता थांबा, हा चला,
सभापती महोदया, आभार तुम्ही मानले त्याबद्दल धन्यवाद.
थांबा शिंदे साहेब, थांबा.
बिलकुल आपण चिंता करू नका. आपल्याला एवढंच सांगतो की तुम्ही देखील निवडून आलात त्यावेळी यांचीच मदत लागली तुम्हाला. आणि ऐका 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 ऐका, अरे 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 ऐका, तुम्ही म्हणजे तुम्ही घेऊ नका वैयक्तिक. जे खासदार आणि आमदार उरलेत तुमच्याकडे ते पण मोदी साहेबांचा फोटो लावला तुम्ही तिकडे. आणि दुसरं सभापती महोदया, मी एकच सांगतो, बाळासाहेबांचं आपण म्हणालात, बाळासाहेबांचं ओ परब साहेब, परब साहेब, बाळासाहेबांचं त्यांनी म्हटलंय की परब साहेब, बाळासाहेबांचं आपण म्हणालात की बाळासाहेबांच्या पायाला हात लावा. आपल्याला मी सांगतो, ज्या दिवशी बाळासाहेबांचे विचार सोडून तुम्ही खुर्चीसाठी, सत्तेसाठी काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर गेला, त्या दिवशी बाळासाहेबांचा तुम्हाला अधिकारच नाही, हात लावायचा अधिकार नाही बाळासाहेबांच्या पायाला.
बसवते त्याला.
बाळासाहेबांच्या पायाला हात लावायचा अधिकार नाही तुम्हाला. तो अधिकार आम्हाला आहे. अरे तो अधिकार आम्हाला आहे.
ठीक आहे, चर्चा आता संपलेली आहे. मी 10 मिनिटासाठी सभागृह थांबवते. 10 मिनिटासाठी सभागृह थांबवते. सगळे सगळे चहा प्यायला या. थांबा, शांत राहा, वाद करू नका.